नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण गुळाचा चहा बनवूया, पौष्टिक आणि मसालेदार. रिमझिम पावसामध्ये गरमागरम गुळाचा चहा पिऊया, अगदी सोप्या पद्धतीने, अजिबात फुटणार ना चहा. बघा, तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त चहा झालेला आहे, कडक फक्कड चहा असा बनवलेला आहे मी. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया आपण. आज मसाला चहा बनवणार आहे, तर आपण मसाला पण घेतले, तर दालचीन घेतले, लवंग 2 लवंगा घेतल्या, त्या 2 वेलची घेतले हिरवी, अद्रक घेतले आणि 1 चमचा चहा पावडर घेतले, गूळ घेतला, मी गूळ चिरून घेतला आहे. आपल्याला 2 कपच चहा बनवायचा आहे. एक 25 ग्राम गूळ असेल, जास्त नाही, चिरून घेतला मी. तर गॅसवर एक चहाचं पातेल ठेवूया आपण. 1.5 कप पाणी ओतूया. पहिला 1 कप ओतला, तर आता एक अर्धा कप ओतायचा. गॅस चालू करूया. चहा पावडर टाकूया आपण, 2 चमचे चहा पावडर घेतले. साईडला मी दूध उकळायला ठेवलेलं आहे. थंड दूध ओतायचं नाही चहामध्ये, चहा फुटतो आपला थंड दुधामध्ये, पण उकळलेलं दूध घालायचं लगेच. आता मसाला वाटून घेऊया आपण, खलबत्त्यात कुटून घेऊया. अशा पद्धतीने कुटून घ्यायचं. आता अद्रक कुटे, अगदीच कडक चहा होतोय गुळाचा, पौष्टिक आयुर्वेदिक. पाऊस चालू आहे बाहेर रिमझिम, गरमागरम कडक असा गुळाचा चहा पिऊया आपण. चहाला चांगली उकळी आलेली आहे. पावडर आधी शिजू द्यायचे, नंतर मसाला टाकायचा. तर मसाला टाकल्यानंतर आपण गूळ घालणार आहे. तर गूळ घालूया. गूळ बारीक चिरून घेतल्यामुळे लगेच चिघळतो चहामध्ये. एकदा हलवून फिरवून घेऊया चमच्यानं. गूळ आपला पूर्ण इगरलेला आहे, चहा शिजला आहे आता आपला. तर उकळलेल्या दुधात आपण उकळलेलं दूध घालूया चहामध्ये. बघा, अजिबात फुटत नाही. साईडला उकळी आणलेलं दूध आहे, मी गरम गरम दूध ओतायचं चहामध्ये. किती घट्ट झाला, दाटसर झाला चहा बघा, अजिबात फुटत नाही, काही नाही. आता आपण गलासात ओतूया. कडक कडक चहा पावसाळ्यामध्ये भारी लागतो प्यायला. चहा कसा सगळ्यांना चहा म्हणलं चहा आवडतो, सगळ्यांना चहा प्यायल्याशिवाय आळस जात नाही. पण 2 ग्लास चहा भरून केला बघा, 2 ग्लासामध्ये.
तर कपात मी ओतून घेतला आहे ग्लासामधला. कसं वाटलं चहाची रेसिपी? आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू. बाय बाय, धन्यवाद.